नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. रुजू करण्याच्या सूचना आलेल्या आहेत का? रुजू होण्याची शेवटची तारीख काय आहे? मला आस्थापनेकडून फोन येईल की मी स्वतः फोन करू आस्थापनेला? विनंती अर्ज कधी द्यायचा आहे? प्रतिज्ञापत्र कधी आणि कशा पद्धतीनं द्यायचं आहे? सूचना क्रमांक 2 आणि 3 नुसारच माझी नियुक्ती होईल का? ज्यांचा कार्यकाळ संपलेला नाही अशा विद्यार्थ्यांनी विनंतीपत्र आणि प्रतिज्ञापत्र लिहून द्यायचं आहे का? उन्हाळी सुट्ट्यामध्ये मला विद्यावेतन मिळेल का? किती दिवसांचं पेमेंट नवीन नियुक्तीनुसार मिळणार आहे? माझं जर वय 35 असेल आणि ते जर प्रशिक्षणादरम्यान जर संपलं तर मग मला मधातूनच काढून टाकण्यात येईल का? संस्थांचं पेमेंट कधी होणार आहे? जानेवारी फेब्रुवारीचं पेमेंट अद्याप आलेलं नाही आहे, तर ते कधीपर्यंत येईल? अंशकालीन म्हणून आरक्षण मला मिळेल का? आणि नवीन भरती कधी होईल? या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुन्हा एकदा सांगतो की जर आपण शासकीय परिपत्रक आणि GR वाचत असाल तर तुम्हाला कोणत्याही यूट्यूब चॅनलवरती, माझ्या सकट कुठल्याही यूट्यूब चॅनलवरती अवलंबून राहण्याची आवश्यकता पडणार नाही. आपले काही प्रशिक्षणार्थी आहेत, त्यांनी स्वतःचं यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. संतोष लहाने सर आहेत, त्यांचं अतिशय काम सुरू आहे. निपुण भारसाकळे आहेत. युवा क्रांती बीड नावाचं एक चॅनल आहे आणि सूर्योदय NGO Barad यांचंसुद्धा अतिशय चांगलं चॅनल आहे. आणखी लाडका भाऊ योजना नावाचं एक चॅनल आहे, हे सुद्धा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून तुम्हाला विश्वसनीय आणि इत्थंभूत माहिती मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न आहे की रुजू करायच्या सूचना आल्या का? तर हो, लातूर जिल्ह्यामध्ये पत्र निघालेलं आहे आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की आता तुम्ही रुजू करू शकता. आस्थापनांना तशा प्रकारचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. दुसरा प्रश्न, रुजू होण्याची शेवटची तारीख काय आहे? तर त्यामध्ये नमूद केल्याप्रमाणे 30 एप्रिलपर्यंत, म्हणजे पुढच्या महिन्यात 30 एप्रिलपर्यंत ज्या विद्यार्थ्यांचा कार्यकाळ संपलेला होता त्यांनी कार्यप्रशिक्षण सोडून त्या ठिकाणी कार्यमुक्त करण्यात आलेलं होतं, ज्यांना सर्टिफिकेट मिळालेलं होतं, प्रमाणपत्र मिळालेलं होतं, अशा सर्व विद्यार्थ्यांना 30 एप्रिलपर्यंत जॉईन करायचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही घाई जरी नाही केली तरीसुद्धा चालेल, परंतु मला असं वाटतं तुम्हाला ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेला तुम्ही आस्थापनेला जाऊन भेट द्या आणि त्या ठिकाणी विनंती अर्ज तुम्ही देऊ शकता. आता पुढचा प्रश्न आहे की सर मला आस्थापनेमधून फोन येईल का किंवा मी आस्थापनेला फोन करू? तर विद्यार्थी मित्रांनो बघा, तुम्ही स्वतः आस्थापनेच्या टचमध्ये राहा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर नियुक्ती मिळेल. तुम्ही आस्थापनेच्या टचमध्ये राहा, ठीक आहे, त्यांच्या संपर्कामध्ये राहा. तुम्हाला नियुक्ती 10 दिवसांना जरी घ्यायची असेल, 15 दिवसांना घ्यायची असेल, महिन्याभरानं जरी घ्यायची असेल तरीसुद्धा चालेल. 30 एप्रिलपर्यंत तुम्ही कधीही जॉईन होऊ शकता. विनंती अर्ज कधी देऊ? तर विनंती अर्ज तुम्ही आज देऊ शकता, उद्या देऊ शकता, कधीसुद्धा देऊ शकता, जॉईन करण्याच्या आधी. आता अनेक ठिकाणी विनंती अर्ज लिहून मागितलेले आहेत, त्याचा फॉर्मॅट मी ग्रुपवरती टाकलेला आहे, कदाचित आपला सर्वांपर्यंत पोहोचलेला देखील असेल. प्रतिज्ञापत्र कसे आणि कधी द्यायचे? आता बघा, प्रतिज्ञापत्र ह्यापूर्वी आपल्याकडून लिहून घेतलेले नव्हते, परंतु आता त्यांनी ह्यासाठी लिहून घेतलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, कारण की अनेक संस्थांमध्ये त्याच ठिकाणी कार्यरत असलेले कर्मचारी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये आलेले आहेत. त्यामुळं त्यांनी आता प्रतिज्ञापत्र असं लिहून घेतलेलं आहे की मी आपणास लिहून देतो की यापूर्वी मी ह्या सदर संस्थेमध्ये किंवा या संस्थेशी, या आस्थापनेशी निगडीत असलेल्या दुसऱ्या कुठल्याही आस्थापनेमध्ये कार्यरत नव्हतो.
म्हणजे जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांना आधीच जे रुजू कर्मचारी होते, जसं विनाअनुदानित नाशिकमध्ये जो प्रकार घडलेला आहे एका शैक्षणिक संस्थेमध्ये की त्याच ठिकाणी विनाअनुदानित तत्वावरती जे शिक्षक कार्यरत होते त्यांनाच पुन्हा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये घेतलेला आहे. बरं, एवढंच नाही, जे रिटायर झालेले कर्मचारी होते त्यांच्याही खात्यामध्ये पैसे पाठवले. आता रिटायर झाले असतील तर त्यांचं वय 58पेक्षा जास्त असेल आणि मग 58पेक्षा जास्त असलेल्या लोकांच्या खात्यावर पैसे गेलेत कसे काय? म्हणजे त्यावेळेस काय आपलं जे आयुक्त कार्यालय आहे ते काय झोपलं होतं का काय, असा प्रश्नसुद्धा विचारावा लागतो. कारण की इकडे मुलांचं ज्यांचं वय 20-25 वर्ष आहे त्यांचा अजून पगार होईना झाला आणि जे रिटायर झालेले त्यांच्या खात्यात जाऊन पैसे पडले, म्हणजे वा रे वा, अजब है दुनिया, गजब है दुनिया. पुढचा प्रश्न बघा, सूचना क्रमांक 2 किंवा 3 नुसार मला पुन्हा नियुक्ती मिळेल का? तर हो, सूचना क्रमांक GR मध्ये जी 2 आणि 3 आहे तर त्याच्यानुसारच नियुक्ती मिळणार आहे. ठीक आहे. त्यानंतर ज्यांचा कार्यकाळ संपला नाही त्यांनी प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे का? तर विद्यार्थी मित्रांनो बघा, ज्या विद्यार्थ्यांचं प्रतिज्ञापत्र अशाच विद्यार्थ्यांना द्यायचं आहे की ज्यांचा कार्यकाळ संपलेला होता, ज्यांना कार्यमुक्त करण्यात आलेलं होतं. आता जे विद्यार्थ्यांचा कार्यकाळ समजा 13 मार्चच्या नंतर जर संपत असेल तर अशा विद्यार्थ्यांनी कोणालाही प्रतिज्ञापत्र देण्याची आवश्यकता नाही. परंतु तरीसुद्धा एखाद्या आस्थापनेला जर उशिरा पत्र आलं, ठीक आहे, म्हणजे त्यांना 17-18 तारखेपर्यंत जर पत्र आलं किंवा त्यांना उशिरा सूचना मिळाल्या तर अशा परिस्थितीमध्ये ते तुमच्याकडनं प्रतिज्ञापत्र लिहून घेऊ शकतात. आता अनेक विद्यार्थ्यांना प्रतिज्ञापत्राच्या संदर्भामध्ये अडचणी आहेत, तर काहीच नाही विद्यार्थी मित्रांनो, एक साधं पान घ्यायचं आणि त्याच्यावरती लिहून द्यायचं वर, किंवा वर लिहायचं प्रतिज्ञापत्र, मी म्हणजे समजा मी समजा असेल महेश महादेव देवळे आणि मग कंसामध्ये टाकायचं नोंदणी क्रमांक, त्याच्यानंतर आपल्या आस्थापनेमध्ये दिनांक ह्या तारखेपासून ह्या तारखेपर्यंत प्रशिक्षण घेत होतो, या दिवशी मी कार्यमुक्त झालो, या दिवशी कार्यमुक्त झाल्याच्या नंतर मी दुसऱ्या कोणत्याही आस्थापनेमध्ये काम केलेलं नाही आहे असे मी स्वयं घोषित करत आहे, स्वतः लिहून देत आहे. खाली तुमचा आपला विश्वासू आणि तुमची सही करून द्यायची, ते पेज आहे ते देऊन द्यायचं, त्यालाच म्हटलं जातं प्रतिज्ञापत्र. तुम्हाला 1 रुपया खर्च करायचं काम पडणार नाही आणि त्याचा फॉर्मॅटसुद्धा कोणी ग्रुपवर टाकणार नाही, तेवढा तुम्ही स्वतः लिहू शकता. कोणाच्या नावाने लिहायचं? आस्थापनेच्या प्रमुखांना लिहायचं आहे. पुढचा प्रश्न बघा काय की उन्हाळी सुट्ट्यांमध्ये आम्हाला पगार मिळेल का? आता अनेक जणांचा प्रश्न होता, सर मी जिल्हा परिषदेला आहे किंवा अनेक आस्थापना अशा आहेत की ज्यांना उन्हाळ्यामध्ये सुट्ट्या असतात, मग त्या सुट्ट्यामध्ये जर आमची आस्थापनाच बंद असेल तर आम्हाला पगार मिळेल का? तर सर्व विद्यार्थ्यांना सांगतो की आस्थापना जर बंद असेल तर तो आस्थापनेचा प्रश्न आहे. तुम्ही आस्थापना बंद जरी असली, जरी कुलूप लावलेल्या आस्थापनेसमोर जरी जाऊन उभे राहिले तरी सुद्धा तुम्हाला पैसे मिळतील. आस्थापना जर सुरू नसेल तर त्याच्यामध्ये तुमचा काही दोष आहे का? उन्हाळ्यामध्ये शाळेला सुट्ट्या असतात तर याच्यामध्ये प्रशिक्षणार्थीचा काही दोष आहे का? तुमचा काही दोष नाही, त्याच्यामुळे तुम्हाला 100% विद्यावेतन मिळेल, काळजी करू नका. अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की सर आम्हाला किती दिवस सुट्ट्या घेता येतात? आता बघा, मागच्या वेळेला काय झालेलं आहे, विद्यार्थ्यांनी GR न वाचल्यामुळं किंवा परिपत्रक शासनाची वेळोवेळी न वाचल्यामुळं तुमचा पगारसुद्धा कापला गेलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, एका महिन्यामध्ये तुम्हाला कमीत कमी 20 दिवस प्रशिक्षणासाठी उपस्थित असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आणखीन एक मॉडिफाईड GR आलेला होता, त्याच्यामध्ये सांगितलं की समजा 20 दिवसापेक्षा जर कमी प्रशिक्षणार्थी प्रेझेंट जर असेल तर अशा केसमध्ये काय करायचं आहे की त्याला त्या ठिकाणी प्रशिक्षणातून काढून द्यायचं आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला 10 दिवसापेक्षा जास्त जर सुट्ट्या घेतल्या तर तुमचं प्रशिक्षण त्या ठिकाणी रद्द होऊन जाईल. त्यामुळे काय करायचं की एखाद्या अडचणीच्या बघा 4 रविवार तर असतातच, एखाद्या महिन्यामध्ये 5 रविवार असतात, त्याच्या व्यतिरिक्त 1-2 शासकीय सुट्टी हमखास असतेच, म्हणजे 6 ते 7 दिवस आपल्याला सुट्ट्या राहतातच. याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही 1-2 दिवस सुट्टी घेतली तरीसुद्धा काही होत नाही. 8-9 दिवस जरी तुम्ही सुट्ट्या घेतल्या पण तुमचे कमीत कमी 20 दिवस तुम्ही आस्थापनेमध्ये असलं गरजेचं आहे. जर तुम्ही 20 दिवस जरी असले तरीसुद्धा तुमचं 100% विद्यावेतन निघलं पाहिजे. आणि जर समजा तुमचं विद्यावेतन कापलं गेलेलं असेल तर त्याला सर्वस्वी कारणीभूत तुम्ही स्वतः आहात, कारण की तुम्ही स्वतः परिपत्रक वाचलं नाही, GR वाचलं नाही, त्याच्यामुळं आपल्या अज्ञानाचा फायदा त्या ठिकाणी समोरच्यांनी घेतलेला आहे. आणि त्यांना जर कोणी विचारलंच नाही तर ते तुम्हाला कशाला सांगतील. त्यामुळं आपली हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची, संत तुकाराम महाराजांचं वक्तव्य आहे. पुढचा प्रश्न की सर आता आमचं वय जर 35 असेल तर जर संपत आलेलं असेल तर मग आम्हाला आमचं प्रशिक्षण थांबवण्यात येईल का? तर हो, कारण की काही विद्यार्थ्यांचं प्रशिक्षण थांबवण्यात आलेलं होतं. आता अनेक विद्यार्थी असे आहेत की ज्यांचं वय 35 भरत आहे, परंतु जसं शासकीय भरतीमध्ये काय केलं जातं की समजा एखादा फॉर्म भरण्याच्या तारखेपर्यंत मला जर 34 वर्ष 364 दिवस जरी झाले तरी मी फॉर्म भरू शकतो. अगदी तशाच पद्धतीनं तुमचं वय 35 झालेलं नसताना तुम्ही या प्रशिक्षण योजनेमध्ये आलेला आहात, तर त्याच्यामुळं प्रशिक्षण सुरू असताना जर तुमचं वय झालं 35 वर्ष पूर्ण झालं तर त्याच्यामध्ये तुमचा काही दोष नाही आहे. तुम्ही तर 35च्या आधी जॉईन केले की नाही, तर त्याच्यामुळे त्या सर्व विद्यार्थ्यांना प्रशिक्षण भेटायला पाहिजे. या संबंधात आपण शासन स्तरावरती पूर्ण मागणी करत आहोत आणि निश्चितच त्याला यश येईल. तुम्ही असाल तर तुम्ही लवकर जॉईन करून घ्या. ठीक आहे, वय 35चं काय असेल तर ते सहाय्यक आयुक्त कार्यालय बघत बसेल. संस्था पेमेंट, संस्थांचा पगार कधी होईल आणि जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचा पगार कधी होईल हा महत्त्वाचा प्रश्न होता. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, सध्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे, खडखडाट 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 खडखड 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 असं जरी केलं आपण तरीसुद्धा चालते, कारण की तिजोरीमध्ये शासनाचे पैसेच नाहीत. कर्मचाऱ्यांचे पगार त्या ठिकाणी व्हायचे बाकी आहेत, अनेक कर्मचाऱ्यांचे पगार व्हायचे बाकी आहेत बाबांनो. त्याच्यामुळं होऊ शकतं की जानेवारी आणि फेब्रुवारीचा महिन्याचा जो पगार आहे तर तो थोडासा तुम्हाला उशिरा मिळेल, तर थोडंसं थांबावंच लागेल, आता अडचण नाही. त्याच्यानंतर अंशकालीन आरक्षण मिळेल का? नाही, अंशकालीन आरक्षण आपल्याला मिळणार नाही. त्याच्यामुळे अंशकालीन आरक्षणाची मागणी कोणी करू नये, कारण की आपण नोकरीवर नाही आहोत, आपण सध्या प्रशिक्षणादरम्यान आहोत आणि प्रशिक्षण सुरू असताना याला रोजगाराचं किंवा नोकरीचंही त्याला डिफाईन करताच येणार नाही. त्याच्यामुळं प्रशिक्षण वेगळं आणि नोकरी वेगळी. आतासुद्धा आपण प्रशिक्षणच करणार आहोत 11 महिन्याचं. अनेकांना असं वाटतं की सर आपण कोर्टामध्ये गेलो तर काही होईल का? तर काहीच होणार नाही, आपले फक्त पैसे खर्च होणार आणि वकील भाऊंचे जे आहेत त्यांना थोडंफार मानधन मिळणार, परंतु आपला वेळही जाणार आणि पैसेसुद्धा जाणार. नवीन भरती कधी सुरू होणार आहे? आता नवीन भरती कधी सुरू होणार आहे याच्याबद्दल सध्या तरी भाष्य करता येणं शक्य नाही आहे, कारण की शासनाने तशा प्रकारच्या कुठल्या सूचना दिलेल्या नाही आहेत. शासनाने काय केलेलं आहे की सुरुवातीला हे जे 1,10,000 किंवा 1,23,000 प्रशिक्षणार्थी कागदोपत्री आणि 1,18,000 पगार घेणारे जे विद्यार्थी आहेत त्यांचंच प्रशिक्षण कंटिन्यू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे नवीन भरती कधी होईल या संदर्भामध्ये आणखी तरी सूचना प्राप्त झालेल्या नाही आहेत. मला असं वाटत होतं की अर्थसंकल्प झाल्याच्या नंतर नवीन भरती होईल, कारण की एका वर्षी 10 लाख विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्याची शासनाची योजना आहे. आता त्यांनी काय केलेलं आहे की योजनेचा कार्यकाळ 11 महिने केलेला आहे. म्हणजे जर योजनेचा कार्यकाळ वाढवला तर प्रशिक्षणार्थीची संख्या निम्म्यावर येऊ शकते, तरी 5 लाख. तरीसुद्धा पुढचे 4 लाख विद्यार्थी, 3,80,000 विद्यार्थी भरायचे बाकी आहेत. त्याच्यामुळे लवकरच सूचना निर्गमित होतील अशा प्रकारची आशा आहे. आज होळी आहे, रंग खेळताना काळजी घ्या, कोणाच्या डोळ्यात रंग जाणार नाही आणि आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये रंग शासनाने भरावा, आपल्याला नोकरी द्यावी, कायमस्वरूपी रोजगार द्यावा ही शासनाकडे मागणी आहे. सर्वांना होळीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा, काळजी घ्या, खूप खूप धन्यवाद.